माधव, तुला डब्याला आज कुठली भाजी बनवायची?
काय? फुलाची.
कुठल्या?
शेवग्याच्या.
शेवग्याच्या फुलांची बनवायची का? तुला आवडते ना? अभ्यास करतो छान. स्वच्छ पाण्याने अशी चांगली धुवून घ्यायची. टाकली आपण त्यात तेल टाकून घेऊया. आता मोहरी टाकूया, जिरं टाकू, कढीपत्ता, लसूण टाकूया, कोथिंबीर, थोडासा हलवून घेऊया, थोडीशी हळद घालूया, थोडा काळा मसाला, थोडासा गोडा मसाला टाकूया. आता आपण ते फुलं टाकून घेऊया. मीठ घालूया. त्याच्यामध्ये थोडं शिजण्यासाठी पाणी घालायचं. थोडं झाकण ठेवायचं याच्यावर पाच मिनिटं. भाजी शिजून तयार झाली आहे.
माधव, आता शाळेत जा बर का.